जय महाराष्ट्र मित्रांनो, welcome back to Akshay Dalvi channel. आज आहे Day-5 आणि आज बनवतोय बायकोसाठी वाघ बनवतोय बायकोसाठी.
तर भावांनो, वाघ बनवणार एकदम कडक चहा. वाघाने घेतलेली इलायची आणि अद्रक. चला इलायची आणि अद्रक कुटून घेऊयात आणि बनवूयात चहा. घातला अद्रक इलायची टाकलं दुधामध्ये, कारण का चहा एकदम कडक लागतो वाघाच्या बायकोला. 2 चमचे साखर, गॅस केला बारीक. त्याच्यानंतर थोडीशी चहापत्ती. आणि आता उकळून द्यायचा चहाला चांगला. भावांनो, वाघाचा कडक चहा तयार आहे. चला मग पिऊया चहा. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी वाघाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.